AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
नगरपंचायत अहेरी अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेचा अनुदान व माहिती घेण्यासाठी प्रभाग क्रमांक 17 गडबामणी व 16 चेरपल्ली येथील नागरिकांनी अहेरी नगरपंचायतीचे नगरसेवक अमोल मुक्कावार व सामाजिक कार्यकर्ते अमोल रामटेके यांची भेट घेऊन विचारणा केली आहे. रविवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी नगरसेवक अमोल मुक्कावार यांच्या राहत्या घरी गावकरी जमा होऊन मदतीचा हाक मारले असल्याने त्यांनी सर्वांना आपल्या पटांगणात बसवून विविध योजनांची माहिती दिली आहे. तसेच मंजूर घरकुल धारकांना लाभ मिळवून दिले आहे. एकीकडे नागरिकांना योजनांची माहिती राहत नाही, प्रत्येक प्रभागामध्ये लोकप्रतिनिधी असताना देखील नागरिकांची ओढ मात्र अमोल मुक्कावार यांच्याकडेच असल्याचे दिसून येत आहे. घरी आलेल्या समस्त गावकऱ्यांची कामे रविवार असून देखील करताना व योजनांची माहिती देऊन मी स्वतः सोबत राहून उद्या सोमवारी करून देणार असे आश्वासन नगरसेवक अमोल मुक्कावार व सामाजिक कार्यकर्ते अमोल रामटेके यांनी यावेळी दिले असल्याने गावकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. विविध योजनांची माहिती व त्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी तसेच शासकीय असो की निमशासकीय, नगरसेवक अमोल मुक्कावार हे वैयक्तिक नागरिकांच्या मदतीसाठी सज्ज असतात व नुसते आश्वासन नाहीत तर ते कृतीतून करून दाखवत असल्याने नागरिकांची ओढ सध्या त्यांच्याकडे वाढत असल्याचे दिसून येत आहे.